मतदारसंघात उभारलेला विकास कामांचा डोंगर पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. म्हणूनच ज्याला पराभूत करता येत नाही त्याला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे. जनतेत गैरसमज निर्माण केले जात आहेत, पण सुज्ञ जनता महायुतीच्या पाठीशी राहील असा ठाम विश्वास महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांनी व्यक्त केला. इचलकरंजीतील मेळाव्यात ते बोलत होते. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारार्थ जिव्हाजी सांस्कृतिक भवनमध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा झाला. भाजपा विधानसभेच्या निरीक्षक आमदार शशिकला जोल्ले आणि आमदार प्रकाश आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्यातील महायुतीचं सरकार हे सर्वसामान्य लोकांची कामं करणारं सरकार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व जाती धर्माच्या महिलांना दिलाय, त्यामध्ये कोणताही भेदभाव केलेला नाही. त्यामुळं आवाडे यांच्या रूपानं महायुतीला पुन्हा सत्ता देण्याचं आवाहन आमदार प्रकाश आवाडे यांनी केलं. तर आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या सर्व योजना इचलकरंजी मतदारसंघातील तळागाळापर्यंत पोहोचवल्याचं राहुल आवाडे यांनी सांगितलं. यावेळी विलास गाताडे, धोंडीराम जावळे, भाजप शहराध्यक्ष अमृत भोसले, महादेव हळवणकर, शशिकांत मोहिते, प्रदीप धुत्रे, सुकुमार पाटील, सारिका पाटील, इम्रान बागवान, मनोज साळुंखे यांच्यासह भाजप महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.